श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली. सर्व रोगमुक्तीसाठी रामबाण सेवा उपाय. सर्व प्रकारचे आजार, व्याधी, रोग व कॅन्सरसारख्या दुर्धर आजारांवर परमपूज्य श्री स्वामी समर्थ महाराज स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली यांनी सांगितलेली सेवा. महत्त्वाची सूचना, अर्थात जर रोज नित्यसेवा केली तरच या सर्व सेवांचे फल त्वरित मिळते, प्रचितीही येते, असेही श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली आपल्या हितगुजामधून नेहमी सांगत असतात. धुमावती तीर्थ. धुमावती तीर्थ कसे करायचे? एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधील तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील माला मंत्र म्हणावा. ज्यांना स्वतः म्हणायचे म्हणायचे असेल त्यांनी मम म्हणावे. इतरांसाठी म्हणायचे असेल तर त्या जागेवर आई, वडील, भाऊ, बहीण व नातेवाईक असतील त्या गाळलेल्या जागेत त्यांचं नाव घ्यावं. याला धुमावती तीर्थ म्हणतात. ते तीर्थ तुम्ही जो आजारी व्यक्ती आहे त्याला द्यावे. महामृत्युंजय मंत्र तीर्थ. एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधली तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील महामृत्युंजय मंत्र ओम त्र्यंबकम यजामहे एक माळ जप करून ते तीर्थ दिले तर या तीर्थाने कॅन्सरसारखे सगळे आजार बरे होतात. सोळा छप्पन अकरा तांब्याचे आरोग्य यंत्र. सोळा छप्पन अकरा तांब्याचे आरोग्य यंत्र आहे. ते तांब्याच्या फुलपात्रात ठेवावे व त्यात पाणी टाकून त्या पाण्यामध्ये मधील तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून महामृत्युंजय मंत्र एक माळ जप किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करून ते तीर्थ घेतले तरी पण सगळे आजार बरे होतात. वल्गासुक्त. वल्गासुक्ताची सेवा कशी करायची? ज्यांना हाडाचे आजार, मणक्याचे आजार, हाडांच्या संदर्भातले आजार, स्पॉन्डिलायसिस सारखे आजार आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची सेवा उपलब्ध आहे. एका तांब्याच्या फुलपात्रात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये मधील तीन बोटे बुडवून पाण्याला स्पर्श करून नित्यसेवेमधील वल्गासुक्त म्हणून ते तीर्थ प्राशन केले तर अंगदुखी, हाडदुखी किंवा स्पॉन्डिलायसिससारखे आजार, हाडांच्या संदर्भातले आजार, हे सारे आजार तीन आठवड्यात शंभर टक्के बिना दव्याने, बिना ऑपरेशनने बरे होतात.
या धुमावती तीर्थ, वल्गासूक्त तीर्थ, महामृत्युंजय तीर्थ व सोळा छप्पन अकरा आरोग्य यंत्र तीर्थ या चारही स्तोत्र, मंत्र व यंत्राच्या तीर्थ प्राशांमुळे सेवेमुळे तुमचा नव्वद टक्के दवाखाना आठ दिवसात बंद होईल. आजारी व्यक्तींनी तसेच निरोगी व्यक्तींनीसुद्धा हे तीर्थ घ्यावे. त्यामुळे आपल्याला बरेच आजारांपासून आपले रक्षण होत असते. निरोगी माणसाने या वरील सर्व मंत्रांची सेवा करून किमान सलग चाळीस दिवस तीर्थ घेतले तर कुठलाही संभव आजार तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही. सोळा छप्पन सोळा छप्पन अकरा हे आरोग्य यंत्र जवळील दिंडोरी प्रणित सेवा केंद्रात उपलब्ध आहे. श्री स्वामी समर्थ चरणार्पण वस्तू. श्री स्वामी समर्थ. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.